आपण निवेदन दिलं, काय मागणी होती? नाव?
मी वैशाली हिंगोले. आमचा विषय असा होता, नांदेड जिल्ह्यामध्ये हदगाव तालुका तामसा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे बॅनर लावलेले होते आणि सदरील लावलेले बॅनर हे समाजकंटकांनी वेगळ्या उद्देशाने येऊन ते बॅनर फाडले. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे बॅनर फाडत असताना पोलीस प्रशासन होतं तिथं, पोलीस प्रशासनाच्या समोर हा प्रकार घडला आणि हा प्रकार घडल्यानंतर ज्यावेळेस आम्ही अट्रॉसिटी गुन्हा दाखल केला, हा प्रकार रात्रीच्या 11 साडेअकरा वाजताचा आहे. बॅनर फाडत असताना सदरील व्यक्तींनी लाईट बंद करून बॅनर फाडला, म्हणजे वेगळ्या उद्देशाने आलेले होते आणि त्यांच्या हातात काठ्या लाठ्या मारण्याचं साहित्यसुद्धा होतं. हा सगळा प्रकार घडत असताना आमच्या लोकांनी आमच्यावरती अन्याय अत्याचार झाला म्हणून अट्रॉसिटी दाखल केला. हा प्रकार रात्रीच्या 11 वाजता घडला आणि सदरील पोलीस निरीक्षक यांनी उद्या सकाळी 7 वाजता आमच्या लोकांवरती 32 मुलांवरती वेगळ्या पद्धतीचे दरोड्याचे गुन्हे दाखल केले. सरळ सरळ पोलीस इन्स्पेक्टर यांनी मॅनेज होऊन हा प्रकार केलेला आहे. आमचं म्हणणं हे आहे, आमच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत हे चुकीच्या पद्धतीने झालेले आहेत. आमच्या मुलांवरचे गुन्हे दाखल झालेले मागे घ्यावे, सदरील प्रकरणाची चौकशी वरिष्ठांनी करावी आणि सदरील तामसा येथील पोलीस निरीक्षक यांच्यावर आमचा कुठल्याही पद्धतीचा विश्वास नाही. बाह्य समिती नेमावी आणि दुसऱ्या कुणाकडे तरीचा अर्ज देऊन त्या विषयामध्ये सखोल चौकशी करून एकतर त्यांना अटक व्हावी, त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यामध्ये पारदर्शकता व्हावी आणि आमच्या लोकांवर जे चुकीच्या पद्धतीचे गुन्हे दाखल झालेले आहेत हे मागे घेण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेब यांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं. कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे शांततेची बैठक घेऊन आम्ही उद्या गावामध्ये येणार, काय आहे त्यामध्ये आम्ही चर्चा करू आणि त्यांच्या व्यतिरिक्त दुसरे अधिकारी पाठवणार असा आम्हाला कलेक्टर साहेबांनी शब्द दिला.